दिव्यांगांच्या मागण्यांसंदर्भात आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मांडल्या शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले. दिव्यांगांच्या मागणींसाठी महानगरपालिकेत ठिय्या आंदोलन. आज दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना दिव्यांगांच्या मागण्यासंदर्भात आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मांडले असल्याची प्रतिक्रिया शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी दिली आहे. जालना शहरात दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करून देण्यात यावी, मस्तगड भागामध्ये पुनर्वसन केंद्र स्थापन करण्यात यावं, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी गाळे उपलब्ध करून द्यायला हवे, पाणीपट्टी आणि नळपट्टी कर 50% माफ करण्यात यावं, महानगरपालिकेत दिव्यांग विभाग तळमजल्यावर घेण्यात यावं, महानगरपालिकेत व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी जालना महानगरपालिकेत दिव्यांगांनी ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. या ठिय्या आंदोलनाला महानगरपालिकेत अधीक्षक विजय महाराज फुलंब्रीकर यांनी जालना महानगरपालिकेत उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त अनुराधा नागोरी, दिव्यांग विभाग खडचन सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगधुले, सुरेश बोर्डे, बाळू आगलावे, जगदीश सातपुते, प्रकाश शेडके आदींची बैठक उपायुक्त नंदा गायकवाड यांच्या कार्यालयात बैठक घेण्यात आली. महानगरपालिकेत दिव्यांग यांना वावरण्यासाठी व्हीलचेअरसाठी भंडार विभागाला पत्र पाठवण्यात आलंय. दिव्यांगांना घरकुल आणि जागेसाठी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांचा ठराव घेऊन दिव्यांग घरकुल देणार अशी माहिती जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांनी दिली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी दिव्यांगांच्या मागण्यांचा प्रश्न विधानभवनाच्या सभागृहात मांडलेले आहेत. दिव्यांगांच्या मागण्या संदर्भात आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मागण्या मांडल्या असून दिव्यांगांच्या मागण्या संदर्भात देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन आयुक्त संतोष खांडेकर यांनी शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्याकडे केलाय. यावेळी विक्रम पुंगळे, राजेश कावेटे, अंकुश वाघचौरे, रवी तायडे, सविता बोराडे, मीनाबाई काळबांडे, सुरेश बोर्डे, इस्माईल शेख, शेख रशीद, जगदीश सातपुते, शेख रशीद, प्रकाश एडके, बाळू आगलावे आदींची उपस्थिती होती.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतं देत नाही. विष्णू भाऊ, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ.
विष्णु भाऊ, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ.
अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
विष्णु भाऊ, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे
विष्णु भाऊ, तुम संघर्ष करो. अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो.
जालन्याचा महापौर कोण पाहिजे?
विष्णू भाऊ पाचफुले.
जालन्याचा महापौर कोण पाहिजे?
विष्णू भाऊ पाचफुले.
जालन्याचा महापौर कोण पाहिजे?
विष्णू भाऊ पाचफुले.
आज आमचे दिव्यांग बांधव
जालना महानगरपालिकेवर त्यांचे निवेदन घेऊन आले होते. त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या माननीय आयुक्त साहेब यांना सांगितलेल्या आहे. माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी सभागृहात पण दिव्यांगासाठी त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्यासाठी सभागृहात त्यांनी त्यांचे प्रश्न मांडलेले आणि आयुक्त साहेबांनी आता सांगितलं, दिव्यांगासाठी जे जे बी योजना असेल ते योजना आम्ही देण्याचे पुढे प्रयत्न करू. आजच्या प्रसंगी एवढं सांगतो.